हाय फ्रेंड्स, कसे आहात? आपल्याला ना चिकन खायला तर खूप आवडते आणि आपण चिकनसारखं बनवतोसुद्धा, पण चिकन बिर्याणी आपण जास्त करून बनवत नाही, कारण की ती कठीणही असते आणि वेळही लागतो. तर आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीने चिकन बिर्याणी कशी बनवायची ती सांगणार आहे, जी खायला खूप टेस्टी लागते आणि लगेच बनतेसुद्धा. तर सर्वप्रथम चिकन जे आहे त्याला छानपैकी मीडियम साईजच्या आकारात कापून घ्यायचे. त्यानंतर याला छानपैकी धुवून घ्यायचे. त्याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ, गरम मसाला तसेच चिकन मसाला आणि बिर्याणी मसाला यांना सर्वांना एकजीव करून घेऊन त्याच्यामध्ये दही टाकावी आणि याला छान ते 5 ते 6 मिनटासाठी रेस्ट करून द्या. त्यानंतर आपण इथे तोपर्यंत कांदे आणि टमाटर कापून घ्यायचे. आपण जास्त बनवणार आहोत, ही जवळजवळ 5 ते 6 लोकांसाठी बिर्याणी बनवणार, त्यासाठी कांदे मी इथे 5 ते 6 कांदे आणि 5 ते 6 टमाटर घेतले. त्यानंतर कोलमचा जो बिर्याणीचा जो तांदूळ असतो तो किंवा कुठलाही लांब असेल तांदूळ तो घ्यायचा, त्याला छानपैकी धुवून ठेवून द्यायचा. त्यानंतर इथे एका टोपल्यामध्ये पाणी तापत ठेवलेलं, मोठ्या टोप्यामध्ये ठेवायचं पाणी तापत. त्यामध्ये खडे मसाले जसे की पत्र, दालचिनी, जिरं, नंतर काली मिरी, लवंग ह्यांना टाकायचे. याची क्वांटिटी जास्त ठेवली तरी चालेल, कारण की याचे फक्त वास त्याच्यात येतो, टेस्ट काय एवढी येत नाही, त्यामुळे ते तिखट लागत नाही. याच्यामध्ये तेल आणि मीठ टाकावे, जेणेकरून ना तेल टाकल्याने ना तो फडफडीत होतो, सुट्टा राहतो, चिकट बनत नाही आणि खाताना तो खूप छान लागतो. आता याला आपण 5 मिनटं पुन्हा उकळी येईपर्यंत ठेवून द्यायचे. उकळी आल्यानंतर हे बघा कशा पद्धतीने छान उकळी आलेली आहे. अशा पद्धतीची उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपण जे तांदूळ धुवून ठेवलेले होते ते याच्यात टाकायचे आणि छानपैकी हलवून घ्यायचे. आता ह्या तांदूळासुद्धा आपल्याला बऱ्यापैकी शिजवून घ्यायचं आहे, जास्तही शिजवायचं नाही आहे, कारण की नंतर मग ह्या गरम पाण्यामुळे सुद्धा ते अर्धे तांदूळ शिजून जातात. तर इथे 5 मिनिटांनंतर बघू शकता तांदूळ शिजलेले आहेत आणि शिजले की नाही हे चेक करण्यासाठी ना हातावर घेऊन थोडंसं दाबून बघायचं आहे. त्याप्रमाणे आपण नेहमीचा भात शिजवतो त्यापेक्षा थोडं कमी शिजवायचं आहे. आता हे छानपैकी शिजून गेले आहेत, त्याला तुम्ही याच्यात 2 मिनटं अजूनसुद्धा ठेवू शकतात, पण आम्ही ना लगेच त्याला थोडं काढून घेणार आहोत, नाहीतर हे बऱ्यापैकी शिजून मग त्याचा भात चांगला राहणार नाही. त्यासाठी याला छानपैकी आता आपण काढून घेऊया. त्यासाठी ना घेताना एक छाननी घ्यायची, जिला छानपैकी खाली भोग असतील, त्यामुळे त्यातनं सगळं पाणी नितळून जाईल बघा अशा पद्धतीने. आणि हे सगळं छानपैकी एकत्र काढून घ्यायचं आहे आणि याला आपण आता नितळत ठेवून द्यायचं आहे. जर याला तुम्ही सुकं करायचं असेल त्यासाठी पंख्याखाली तुम्ही रुंद करूनसुद्धा ठेवू शकता. त्यानंतर एका टोपामध्ये 3 ते 4 पळी तेल टाकलं, त्यात पुन्हा पत्र टाकलं, इलायची टाकली, लवंग टाकले, काळी मिरी टाकले. हे टाकत असताना जास्त टाकू नये, कारण की मग तिखट होऊ शकतो. कढीपत्ता टाकला, त्याला छान मिक्स करून घेऊन त्याच्यानंतर मग कापलेला कांदा जो लांब लांब कापला आहे तो टाकला, त्याला ब्राउनिश होईपर्यंत फ्राय केलं. त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकली, तिलासुद्धा लगेच फ्राय करून घेतलं थोडंसं आणि मध्ये मध्ये बारीक चिरलेला आपला टोमॅटो टाकलेला आहे. आता याला आपण छानपैकी शिजवीपर्यंत ठेवायचं आहे. ह्याला शिजल्यानंतरच त्याच्यामध्ये मसाले टाकावे, नाहीतर ते कच्चं राहतं आणि मग खायला चांगलं नाही लागत. यातमध्ये पुन्हा लाल तिखट, मीठ, हळद, त्यानंतर गरम मसाला, तिखट मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला हे सगळं टाकायचं आहे. पण हे टाकताना इथे क्वांटिटी कमी ठेवावी, कारण की आपण आधीसुद्धा चिकनमध्ये सुद्धा हे मसाले टाकलेले जिथे मिक्स करून ठेवले. त्यानंतर मग पुन्हा इथे काश्मीरी लाल तिखट मसालासुद्धा टाकला आहे, ज्यामुळे फक्त कलर येतो, टेस्टला एवढे काही तिखट लागत नाही. पुन्हा ह्याच्यात आपण दही ॲड करणार आहोत. दही ॲड करावीच, कारण की त्यामुळे एक टेस्ट येते बिर्याणीला. तर दही ॲड केल्यानंतर याच्यामध्ये आपण जो मिक्स करून ठेवलेला आहे चिकन तो याच्यात टाकणार आहोत आणि हे सुद्धा एकजीव करून घ्यायचे. याला छानपैकी एकत्र करून घ्यायचे, कारण की सगळे मसाले एकत्र झाले पाहिजे आहेत. त्यानंतर याच्यात थोडंसं पाणी टाकून त्याला 5 ते पुन्हा 5 चिकन शिजेपर्यंत जवळजवळ अर्धा एक तास लागतो याला शिजायला, कारण की चिकन शिजत नाही लवकर. चिकनची साईज का ज्याप्रमाणे त्याप्रमाणे. त्यानंतर ही चिकन शिजायला आपण ठेवून देऊया, त्याच्यात झाकण ठेवून मीडियम आचेवरती याला शिजत, ज्याप्रमाणे आपण नेहमीचं चिकन शिजतो. तोपर्यंत आपण ना ज्याच्यामध्ये कांद्याची एक टॉपिंग करणार आहोत. त्यासाठी सर्व कांद्याला लांब लांब कापून घेतला आणि याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे आपण कांद्याच्यावरून टाकून घेणार आहोत. आणि असा हा कांदा तुम्ही वर्षभर जर एकदाच करून ठेवायचा असेल त्यासाठी ना कांद्याला छानपैकी कापून सुकून ठेवायचे, जो नंतर तुम्ही फक्त ज्या तेलात टाकून फ्राय करून हवे त्यावेळी वापरू शकता. तो कांदासुद्धा वर्षभर चांगला राहतो. तर ह्याची व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही तिथे जाऊनसुद्धा बघू शकता. आता आपला बघा चिकन झालेलं आहे, छानपैकी शिजलेलंसुद्धा आहे. तर चला आता आपण याला एका बाउलमध्ये एकत्र करूया. तर सर्वप्रथम पहिले तांदळाची लेअर, त्याच्यावरती कोथिंबीर टाकली, त्यानंतर तळलेला कांदा टाकलेला आणि इथे मी केसर टाकलेला आहे. हा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. पुन्हा मग आम्ही इथे चिकनची लेअर पुन्हा हीच आपण 3 वेळा रिपीट केली आणि अशा पद्धतीने मग याला 2 मिनटासाठी दम द्यायला गॅसवरती ठेवलेली, पण ती व्हिडिओ मला इथे शूट करता आली नाही, ती राहिली शूट करायची. आणि इथे आम्ही त्यासोबत अंडा बिर्याणीसुद्धा बनवली होती, याची व्हिडिओसुद्धा चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि ही सुद्धा खूप सोपी आणि खायला खूप छान लागते. तसेच मते चिकन बिर्याणीपेक्षा अंडा बिर्याणी बनवण्याला खूप सोपी लागते, ती बनतेसुद्धा लगेच. त्यानंतर आम्ही अशी आपली चिकन बिर्याणी रेडी आहे, तुम्ही सर्व करा कोशिंबीरसोबत, तसेच सलाडसुद्धा करू शकता. आणि कोशिंबीरची व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, तिथे जाऊन नक्की बघा. आणि व्हिडिओ कशी आवडली चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.